खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इतर मागास बहुजन कल्याण बैठकीमध्ये गदारोळ, अधिकाऱ्यांनाच योजनेची माहिती नसल्यानं नागरिक आक्रमक. इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून मिरज पंचायत समिती कार्यालयात मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मेळावा दरम्यान मोठा गदारोळ निर्माण झाला. मोदी आवास योजनेच्या अधिकाऱ्यांना विचारलेल्या प्रश्नांना व्यवस्थित उत्तरे न देता आल्यामुळं सभागृहात मेळाव्यासाठी आलेल्या नागरिकांनी गोंधळ घालण्यास सुरुवात केली. त्यामुळे समाज कल्याण अधिकाऱ्यांनी पळ काढला.
मागासवर्गीय बहुजन कल्याणकारी योजना सर्वसामान्यांना माहिती मिळावी यासाठी शासनानं करोडो रुपये खर्च करून शासनाच्या विविध योजना अंमलात आणतात, पण या योजनेच्या अधिकाऱ्यांनाच माहिती नसल्यानं गोंधळ उडालाय. राष्ट्रवादीचे विधानसभा क्षेत्राध्यक्ष अजितदादा गटाचे नेते महादेव दबडे, बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे, पंचायत समिती सदस्य किरण बंडगर यांनी धारेवर धरत आयोजित मेळावा स्थगिती देऊन पुन्हा मेळाव्याचं आयोजन करण्याची मागणी केली. काही काळ मिरज पंचायत समितीच्या सभागृहात गोंधळ निर्माण झाल्यामुळे पुन्हा तेवीस तारखेला संपूर्ण माहिती घेऊन बैठक घेण्याचे धनश्री बांबुरे सहसंचालक समाज कल्याण यांनी जाहीर केलं. योजना संदर्भात आढावा बैठक घेऊन पुन्हा तेवीस तारखेला बैठक घेण्याचं आयोजन केलं आहे.
आज मिरज पंचायतमध्ये इतर मागास बहुजन कल्याण या विभागामार्फत शासनाच्या योजनांचा माहिती प्रसिद्धी व प्रचार व्हावा यासाठी त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी कॅम्प लावला होता. परंतु त्या अधिकाऱ्यांना कोणतीही या शासनाच्या योजनांची माहिती नाही. अर्धवट ज्ञान माहितीनं हे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. शासनाची योजना जनतेवर पोचल्या पोचाव्यात ह्या उद्देशाने शासनानं कोट्यवधी रुपयाचा निधी खर्च करते शासन, परंतु अधिकाऱ्यांच्या या हलगर्जीपणामुळे शासनाची योजना जनतेवर पोचत नाहीत. अशा समाज कल्याणाच्या बऱ्याच योजना आहेत. योजना फक्त कागदपत्री राहिलेल्या आहेत. कागदपत्री योजना राहतात, अधिकारी ह्याचं इंटरव्हेन्शन करत नाहीत. शासनाचा निधीची यांना कोणतीही माहिती नाही. मोदी आवास योजना ही चालू आहे, परंतु मोदी आवास योजनेच्या गेल्या वर्षीची दोनशे एकोणपन्नास लाभार्थी मंजूर मिरज तालुक्यात मंजूर आहेत, परंतु ते दोनशे एकोणपन्नास लाभार्थ्यांना पंधरा हजार फक्त पहिला हप्ता जमा झाला आहे, त्यानंतर कोणताही हप्ता जमा झाला नाही. लोकांनी घरं पूर्ण केली तरी त्याला पैसे आज अद्याप मिळाले नाहीत. याबाबत त्यांना माहिती विचारल्यास अधिकाऱ्यांना कोणतीही याची माहिती नाही. त्यामुळं यांना माहिती घेऊन हा कॅम्प लावण्यात यावा ह्यासाठी आम्ही कुठलीही अर्धवट माहिती माहितीने हा मेळावा घेण्यात येऊ नये यासाठी आज आम्ही उधळून लावला हा कॅम्प.
संचालक इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विकास या ऑफिसमार्फत इथं आढावा बैठक लावली होती, परंतु त्या अधिकाऱ्यांनाच कोणतीही माहिती नसल्याकारणानं ही संपूर्ण बैठक आम्ही उधळून लावलेली आहे. या अधिकाऱ्यांनी पुढच्या तेवीस तारखेपर्यंत आम्हाला संधी दिलेली आहे, सांगितलेलं आहे की तेवीस तारखेपर्यंत संपूर्ण आम्ही माहिती घेऊन तुम्हाला देतो. कारण इतर मागासवर्गीय विद्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत किंवा त्या लाभार्थ्यांच्या बाबतीत कोणतीही माहिती त्यांच्याकडे उपलब्ध नाही, तर ते इतरांना काय सांगणार आहेत? त्यामुळे त्या मॅडमना आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही संपूर्ण माहिती घेऊन पुढच्या येणाऱ्या तेवीस तारखेला परत आढावा बैठक लावावी आणि ही बैठक आम्ही उधळून लावलेली आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.